नमस्कार, sakhi sobti या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत. ऋण फेडता आले पाहिजे याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. वनवासाच्या काळात माता सीतेला तहान लागली होती तेव्हा श्रीरामाने सर्वत्र बघितले, पण पाणी कुठेच मिळेना. सर्वत्र जंगलच दिसत होते. तेव्हा श्रीरामाने पृथ्वी मातेला प्रार्थना केली की जिथे कुठे पाणी असेल तिथे जाण्याचा आम्हाला मार्ग दाखव. तेव्हा एक मयूर तेथे आला व श्रीरामास म्हणाला, येथून थोड्याशा अंतरावर एक जलाशय आहे, चला मी आपणास दाखवतो, पण तिथे मी उडत उडत जाईन आणि आपण चालत येणार, त्यामुळे आपली चुकामुक होऊ शकते, म्हणून मी मार्गात एक पंख टाकत जाईन, त्यामुळे आपणास मार्ग सापडेल व आपणास जलाशयापर्यंत पोहोचता येईल. बघा, आपल्याला माहीत आहे की मयूरपंख हे विशेष काळी व विशेष ऋतूमध्ये पंख तुटून पडतात, पण मोराच्या इच्छेविरुद्ध पंख निघत असतील तर त्याचा मृत्यू होतो आणि तेच झाले. त्याचे पंख निघत होते, त्यामुळे त्याचा मृत्यूचा काळ जवळ आला होता. तेव्हा मोर म्हणाला की मी किती भाग्यशाली आहे की जो जगाची तहान भागवतो त्या प्रभूची तहान भागवण्याचे मला सौभाग्य प्राप्त झाले, माझे जीवन धन्य झाले. पूर्वीचा ऋणानुबंध असल्याशिवाय माशीसुद्धा अंगावर बसत नाही. त्यामुळे मागच्या जन्मातील देणेकरी, वैरी, ज्यांना त्रास दिला गेला हे आपल्या जन्मी भाऊ, बहीण, नातेवाईक, शेजारी या रूपात आपले ऋण वसूल करतात व ज्यांना आपण मदत केली तेही या जन्मात कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन परतफेड करतात. त्यामुळे मी सरळ मार्गी आहे, मी कोणालाही त्रास दिला नाही, मग माझ्या बाबतीत असे का, याची खंतही करू नका. तेव्हा मयूर म्हणाला की मरताना माझी काहीही इच्छा राहिली नाही. तेव्हा पुरुषोत्तम श्रीरामाने मयुरास म्हटले की माझ्यासाठी जे मयूरपंख इच्छेविरुद्ध काढून मार्गात टाकलेस त्यामुळे तुझे माझ्यावर ऋण झाले आहे. जो ऋणानुबंध झाला आहे हे ऋण मी पुढच्या अवतारात नक्की फेडीन. माझ्या कृष्ण अवतारात तुला माझ्या माथ्यावर धारण करीन. त्यानुसार पुढच्या अवतारात श्रीकृष्ण अवतारात त्यांनी आपल्या माथ्यावर मयूरपंख धारण करून वचनानुसार मयुराचे ऋण उतरवले. बघा, तात्पर्य एवढेच आहे की जर प्रत्यक्ष भगवंतास मागील जन्मातले ऋण पुढील जन्मात फेडावे लागले, मग आपण तर मनुष्य आहोत, आपणास कितीतरी ऋण फेडायचे आहेत. आपण जर अनेक ऋणानुबंधात अडकलो आहोत तर हे ऋण फेडण्यासाठी कित्येक जन्म कमी पडतील. आपणास जे काही भले करायचे आहे ते या जन्मातच करायचे आहे, कारण पुढचा जन्म कुठला असेल आपणास माहीत नाही आणि मनुष्य जन्मातच ऋण फेडता येते. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.